काल होमपीचवर जाऊन घणाघाती टीका, आज शरद पवारांच्या भेटीला छगन भुजबळांच्या मनात नेमकं चाललंय काय? मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास ठामपणे विरोध करणारे ajitpawar गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ हे सोमवारी सकाळी अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले. काही वेळापूर्वीच मुंबईतील सिल्व्हर ओकवर छगन भुजबळ यांचा ताफा दाखल झाला आणि ते शरद पवार यांच्याशी नेमकं काय बोलणार, यांची ही भेट नेमकी कशासाठी आहे याचा अद्याप उलगडा होऊ शकलेला नाही. मात्र राज्यातील सध्या धुमसत असलेल्या मराठा ओबीसी आरक्षणा प्रश्नाच्या अनुषंगाने शरद पवार आणि छगन भुजबळ यांची ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. कालच छगन भुजबळ यांनी बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केले होते. शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच विरोधी पक्षाचे नेते आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी बोलावण्यात आलेल्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत असा आरोपच भुजबळ यांनी केला होता. आरक्षणाचं भांडण मिटावं म्हणून सरकारने नुकतीच सह्याद्रीला एक सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी येऊन मार्गदर्शन करावं, सगळं प्रकरण कसं शांत होईल, सगळ्यांना न्याय मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी विरोधी पक्ष नेत्यांनी येणे क्रमप्राप्त होतं. मी विजय वडेट्टीवार यांना सांगितलं होतं, जितेंद्र आव्हाड यांनासुद्धा बोललो होतो. त्यांना सांगितलं की शरद पवार यांनासुद्धा बोलवा, कारण VP Singh यांनी दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी साहेबांनी केली आहे. त्यामुळे आतापर्यंत आम्ही साहेबांचा जय जयकार केला. मात्र आता आरक्षणाचा प्रश्न पुन्हा निर्माण झालेला असताना अपेक्षा ही होती की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी तिथे यायला हवं होतं. मात्र असं सांगितलं जातं की या बैठकीला सर्व नेते येणार होते, पण सायंकाळी 5 वाजता बारामतीतून कोणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला असं छगन भुजबळ यांनी सांगितलं होतं. त्यांच्या या टीकेचा रोख शरद पवार यांच्या दिशेने असल्याची चर्चा आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.